नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, ती म्हणजे नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता बाकी होता तर त्याची तारीख आता ही जाहीर झालेली आहे. तर चौथा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला तिसरा हप्ता हा नमो शेतकरी योजनेचा हा मिळालेला आहे. तर सर्व शेतकरी चौथ्या हप्त्याची आतुरतेने आता या ठिकाणी वाट बघत आहे. तर मित्रांनो, देशाचे पंतप्रधान आता हे महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहे, तर त्यांच्या हस्ते नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा आता वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, चौथा हप्ता तुमचा हा एकतीस जुलै रोजी या ठिकाणी जाहीर होणार आहे. तर पंधरा जुलैपर्यंत तुमचा हा हप्ता जाहीर होणार होता, पण काही कारणास्तव आता ते एकतीस जुलै रोजी म्हणजे नरेंद्र मोदीजींच्या हस्ते तुम्हाला आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी कोणते शेतकरी पात्र असणार आहे तर त्यांचीसुद्धा या ठिकाणी आपण लिस्ट बघू शकतो. तर त्या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हालासुद्धा या ठिकाणी चौथा हप्ता हा मिळणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला पी एम किसान हे सर्च करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सर्वात पहिले जी ऑफिशियल लिंक मिळेल P M Kisan dot G O A, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करून यायचं आणि या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल की बेनिफिशरी लिस्ट, सर्वात लास्टचं जे ऑप्शन आहे बेनिफिशरी लिस्ट, तर या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाची संपूर्ण माहिती टाकायची. तर या ठिकाणी तुम्हाला स्टेट हा निवडून घ्यायचा आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर तुमचा जो डिस्ट्रिक्ट असेल, जिल्हा, तर या ठिकाणी तुमचा जिल्हा हा या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा तालुका जो असेल तो या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर ब्लॉक जो असेल तो या ठिकाणी निवडून सनी तुम्हाला या ठिकाणी तुमचं गाव या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. तर ही संपूर्ण माहिती टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी गेट रिपोर्ट नावाचं या ठिकाणी बटन दिलेलं आहे, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी शेतकऱ्यांचे या ठिकाणी नावे आलेले. जर तुमचंसुद्धा या लिस्टमध्ये जर नाव असेल तर तुम्हीसुद्धा या ठिकाणी नमो शेतकरी चौथ्या हप्त्यासाठी या ठिकाणी पात्र असणार आहे आणि तुम्हालासुद्धा एकतीस जुलै रोजी तुमच्या अकाउंटमध्ये ते पैसे हे मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स मिळत जातील. धन्यवाद.